नमस्कार भक्तांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत. भक्तांनो, ही कथा, ही माहिती पूर्ण ऐका, कारण अर्धज्ञान नेहमी घातकच असते. जो कोणी ही कथा ऐकतो, माता लक्ष्मी त्यांची झोळी आनंदाने भरत असते. चला तर मग व्हिडिओला अधिक वेळ न लावता सुरुवात करूयात. आज आपण एक अतिशय सुंदर आणि पवित्र विषयावर बोलणार आहोत आणि तो म्हणजे घरात दीपक का लावावा, दिवा लावल्यानं नेमकं काय फळ मिळतं आणि का आपल्या पूर्वजांनी दिवा हा इतका आवश्यक भाग मानला आहे. भक्तांनो, शतकानुशतके आपल्या भारतीय संस्कृतीत दिवा म्हणजे फक्त तेलाचा दिवा नसून तो प्रकाशाचा, ज्ञानाचा, शांततेचा आणि सकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानला गेला. दिवा जिथे लावला जातो तिथे वातावरण एक वेगळीच पवित्रता निर्माण होते. आपल्याला ते दिसत नाही, पण जाणवतं. दिवा लावला की घरातील हवा वेगळी होते, मन शांत होतं, विचार स्थिर होतात आणि आपल्या आसपास एक अनोखी सकारात्मक ऊर्जा फिरू लागते. आपल्या घरात सकाळ संध्याकाळ जो दिवा लावला जातो ना, त्याचा अर्थ खूप खोल आहे. दिवा म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय. अंधार म्हणजे अज्ञान, राग, भीती आणि अस्वस्थता आणि प्रकाश म्हणजे ज्ञान, प्रेम, सत्य आणि देव देवत्व. म्हणूनच आपल्या देवघरात दिवा लावतो, कारण देव म्हणजे सत्य आणि प्रकाश. देवाला आपण बोलवत नाही, आपण स्वतःचा अंधार जाळतोय. दिवा म्हणजे एक पवित्र संकल्प आहे. माझ्या जीवनात ज्ञान येऊ दे, शांती येऊ दे, समृद्ध येऊ दे, हा तो संकल्प असतो. भक्तांनो, एक प्राचीन कथा सांगते. देवांनी ब्रह्मदेवांना विचारलं की पूजा केली, मंत्र केले, पण मन शांत का होत नाही? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, जिथे दीप नाही तिथे देवाचं स्थैर्य नसतं. म्हणजे देवाला ठेवण्यासाठी प्रकाश हवा. त्यामुळे दिवा लावला की देवतांची कृपा स्थिर होते. म्हणून आपण पाहिलं असेल की मंदिरे असोत की घर, दिवा लागला की वातावरण अगदी बदलून जातं. जिथे दिवा आहे तिथे देव आहे, तिथे शांती आहे, तिथे समृद्धी आहे.
आता दिवा लावल्याने काय फळ मिळतं बरं? खूप लोकांना वाटतं फक्त परंपरा आहे, पण तसं नाही. यामागे विज्ञान आणि अध्यात्म दोन्ही आहेत. दिव्यांच्या ज्योतीत अशी एक ऊर्जा असते जी नकारात्मक शक्ती दूर करते. तुम्ही स्वतः अनुभव घ्या. घरात दिवा लावावा की वातावरण शांत होतं, चिडचिड कमी होते, मन स्थिर होतं, मुलांच्या अभ्यासाची एकाग्रता वाढते, घरात भांडणं कमी होतात, व्यवसायामध्ये प्रगती चालू होते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, धनप्राप्तीचे दरवाजे उघडायला लागतात. आपले पूर्वज म्हणायचे, जिथे दीप तिथे सिद्धी, जिथे दीप तिथे समृद्धी. आणि हे अगदी खरे आहे. दिवा नेहमी कोणत्या दिशेला लावावे लावावा हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दिव्याची ज्योत पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला वळवावी की त्याचा परिणाम जास्त होतो. कारण पूर्व दिशा ही ज्ञानाची दिशा आहे, उगवत्या सूर्याची दिशा. त्या दिशेला दिवा लावावा म्हणजे अंधार नष्ट होतो, जीवनात उजेड येतो आणि मनात सकारात्मक विचारसुद्धा वाढतात. आणि ईशान्य दिशा ही देवतांची दिशा आहे. तिथे दिवा लावला की घरात समृद्धी येते, आरोग्य वाढतं, अडकलेले पैसे सुटतात, कामांमध्ये गती येते. याच दिशेला तुळस आणि देवघर ठेवतात. याच दिशेला तुळस आणि देवघर ठेवतात. म्हणजे दिवा योग्य दिशेला असेल तर जीवनाची दिशासुद्धा सुधारते. आता दिवा कधी लावू नये हेही महत्त्वाचं आहे. ग्रहणाच्या काळात दिवा लावायचा नसतो. त्या काळात वातावरण अस्थिर असतं, त्यामुळे दिवा लावणं अशुभ मानलं जातं. घरात भांडणं झाली असतील, राग तणाव असेल, वातावरण अशुद्ध असेल तर लगेच दिवा लावू नये. आधी मन शांत करा. दिवा म्हणजे पवित्रता. मन शांत असेल तरच दिव्याची ऊर्जा प्रकट होते. मृत्यूचे वातावरण असेल, मोठा तणाव असेल, घरात खूप अराजकता असेल तरीही दिवा लावणं टाळा. दिव्यात कोणतं तेल वापरायचं तर तूप हा दिवा सर्वात श्रेष्ठ मानला जातो. तुपाने दिवा लावला की घरात देवाची कृपा वाढते, आरोग्य वाढतं, मनात शांती येते. तिळाच्या तेलाचा दिवा संध्याकाळी लावला की नकारात्मक शक्ती दूर होते आणि मोहरीचं तेल नजरेच्या त्रासांसाठी चांगलं मानलं जातं. पण शक्य असेल तर पहाटे तुपाचा दिवा आणि संध्याकाळी तिळाचा दिवा सर्वोत्तम आहे.
दिव्याची वात ही स्वच्छ कापसाची हवी. शुद्ध कापूस, न विस्कटलेला, न ओला, कारण जशी वस्तू तशी ऊर्जा. वातीतील पवित्रता जेवढी तेवढी दिव्याची शक्ती जास्त. ज्योत नेहमी स्थिर असावी. जर दिव्यांची ज्योत कंप पावत असेल, इकडे तिकडे वळत असेल, तर अजूनही घरात थोडी नकारात्मकता आहे असं मानलं जातं. दिवा लावला की दोन मिनिटं शांत बसा, डोळे मिटा, मनात देवाचं नाव घ्या. आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, मुलांसाठी, व्यवसायासाठी आणि आरोग्यासाठी शुभ विचार धरा. दिवा फक्त लावायचाच नसतो, अनुभवायचा सुद्धा असतो. आणि शेवटी एक गोष्ट, आपण दिवा लावतो तो देवाला प्रकाश द्यायलाच नाही. देवाला प्रकाशाची गरज नसते, पण प्रकाशाची गरज आपल्याला असते, आपल्या मनाला असते, आपल्या जीवनाला असते. दिवा म्हणजे आशा, दिवा म्हणजे समृद्धी, दिवा म्हणजे शांतता. म्हणून रोज दिवा लावा. अगदी छोटा का असेना, पण सतत लावा. घरात चमत्कार घडायला सुरुवात होईलच. चला तर मग भक्तांनो, जर अशा आध्यात्मिक कथा, अनुभव आणि संकेताची माहिती तुम्हाला मनापासून आवडत असेल तर आपल्या या Me Aani Swami या कुटुंबात नक्की सामील व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून आपली पुढची कथा, पुढचा अनुभव, पुढचा दैवी संकेत सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.